नमस्कार मंडळी, आपण आपल्या घरातील wallclock हे कोणत्या भिंतीवर लावू शकतो आणि कोणत्या भिंतीवर ते अवॉइड करायचं आहे. आपलं जर घर एक चौकोन कन्सिडर केला तर ते सोळा दिशांमध्ये विभाजित होतं. सोळा दिशांपैकी आपल्याला नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्यमध्ये घड्याळ लावायचं नाहीये. त्याच्यानंतर आपल्याला ईस्ट साऊथ ईस्ट म्हणजे पूर्व आणि आग्नेयच्या मधली जी दिशा असते तिथेही घड्याळ लावायचं नाहीये. त्याच्यानंतर साऊथ साऊथ वेस्ट म्हणजे साऊथ आणि नैऋत्य साऊथ वेस्टच्या मधली जी दिशा आहे तिथेही घड्याळ लावायचं नाहीये. आणि वेस्ट नॉर्थ वेस्ट म्हणजे नॉर्थ वेस्ट आणि वेस्टच्या मधली जी दिशा आहे तर तिथेही घड्याळ लावायचं नाहीये. उरलेल्या झोनमध्ये आपण घड्याळ लावू शकतो, फक्त त्याचे काही शेप्स आहेत. म्हणजे जर आपल्याला उत्तर भिंतीवरती घड्याळ लावायचं असेल तर ते सर्क्युलर म्हणजे गोलाकार शेपमध्ये लावू शकतो. आपल्याला जर या दोन झोनमध्ये घड्याळ लावायचं असेल तर ते रेक्टँग्युलर शेपमध्ये लावू शकतो. साऊथ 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 ईस्ट आणि साऊथ ईस्टमध्ये आपण ट्रायंग्युलर शेपमध्ये घड्याळ लावू शकतो. साऊथ वेस्टमध्ये चौकोनी म्हणजे स्क्वेअर घड्याळ लावू शकतो. वेस्ट आणि वेस्ट साऊथ वेस्टमध्ये आपण अगेन सर्क्युलर म्हणजे गोलाकार घड्याळ लावू शकतो. धन्यवाद.